हिंगोली जिल्ह्यात 1,58,285 कुक्कुट पक्षी आपल्या जिल्ह्यात आहेत आणि सर्वात जास्त जर संख्या आपण म्हटलं तर वसमत तालुक्यात 44,000 पक्षी आहेत आणि आपल्या जिल्ह्यात कुठेही बर्ड फ्लूचा धोका नाही, बर्ड फ्लूचा आजार आलेला नाही. शेजारील नांदेड जिल्ह्यात किवळा येथे बर्ड फ्लूचा आजार आलेला आहे आणि ते त्या अनुषंगानं आपल्या जिल्ह्यात आपण सर्वेक्षणाचं काम हाती घेतलेलं आहे आणि नमुने गोळा करून पुण्याला पाठवू. आपण आपल्या जिल्ह्यातल्या पक्ष्यांचे नमुने गोळा करून आपण पुण्याला पाठवू.
आवाहन काय आहे सर्व पक्षी जे आहेत पशुपालकांना?
पशुपालकांना किंवा कोंबडी उत्पादक जे सहकारी आहेत आपल्या जिल्ह्यातील, त्यांना आवाहन असेच आहे की कुठेही पक्ष्याची जर एखादी मृत्यू झाली किंवा अचानक जास्त प्रमाणात पक्षी मेले तर पशुसंवर्धन विभागाशी तात्काळ संपर्क साधावा. आपल्या फार्ममधील पक्ष्यांना नवीन कर्मचारी किंवा नवीन एखादा माणूस बाहेरचा त्यात आपल्या फार्ममध्ये एंट्री होणार नाही, प्रवेश घेणार नाहीत याची काळजी घ्यावी. आपले जे कर्मचारी तिथले आहेत खाद्य आणि पाणी देणारे तेच ठेवावेत आणि प्रत्येक फार्ममध्ये एंट्री करताना काळजीपूर्वक पाय वगैरे त्या डिसइन्फेक्ट करूनच एंट्री करावी, अशी आवाहन सर्व पशु पालक जे आहेत त्यांना करण्यात येत आहे.
सर, एक 2 महिन्यापूर्वी म्हणजे पशुगणना झालेली आहे, नेमकं जिल्ह्यातली स्थिती काय आहे, कोणते प्राणी जास्त?
हिंगोली जिल्ह्यात 1,58,285 कुक्कुट पक्षी आपल्या जिल्ह्यात आहेत आणि सर्वात जास्त जर संख्या आपण म्हटलं तर वसमत तालुक्यात 44,000 पक्षी आहेत आणि आपल्या जिल्ह्यात कुठेही बर्ड फ्लूचा धोका नाही, बर्ड फ्लूचा आजार आलेला नाही. शेजारील नांदेड जिल्ह्यात किवळा येथे बर्ड फ्लूचा आजार आलेला आहे आणि ते त्या अनुषंगानं आपल्या जिल्ह्यात आपण सर्वेक्षणाचं काम हाती घेतलेलं आहे आणि नमुने गोळा करून पुण्याला पाठवू. आपण आपल्या जिल्ह्यातल्या पक्ष्यांचे नमुने गोळा करून आपण पुण्याला पाठवू.
आवाहन काय आहे सर्व?